अमृतसागर दूध संघाच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सभेत सभासदांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी मिळाली आहे. अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक व प्रक्रिया संघ मर्यादित अकोले यांच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन अकोले महाविद्यालयाच्या के बी दादा सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. या प्रसंगी संघाचे चेअरमन आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांनी सभासदांना नेहमीप्रमाणेच चांगला दूध भाव फरक देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांनी यावेळी असे सांगितले की सभासदांनी नेहमीच संघावर विश्वास ठेवला आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही दूध उत्पादकांची दिवाळी गोड करणार आहोत. या सभेच्या प्रमुख व्यासपीठावर व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, ज्येष्ठ नेते गिरजाजी जाधव, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, भाजप तालुकाध्यक्ष यशवंतराव आभाळे आणि संघाच्या विविध पदाधिकारी उपस्थित होते. संघाच्या वार्षिक उलाढालीबद्दल बोलताना पिचड यांनी सांगितले की संघाची वार्षिक उलाढाल एकशे पंचवीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे, तर यंदा संघाच्या दूध संकलनात पन्नास लाख लिटरने वाढ झाली आहे. या वाढीमुळे संघाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे. यावेळी काही महत्त्वाचे ठराव देखील करण्यात आले. सभेत विविध ठराव मांडण्यात देखील आले. ज्येष्ठ संचालक आनंदराव वाकचौरे यांनी ब्राह्मणवाडा शीतकरण केंद्राच्या जागेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवरांचे आभार मानले. तसेच दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान आणि खरेदी दर तीस रुपये जाहीर केल्याबद्दल चेअरमन व संचालक मंडळाचे अभिनंदन करण्यात आले. प्रास्ताविक आणि स्वागत कार्यकारी संचालक दादाभाऊ सावंत यांनी केले, तर अहवाल वाचन सादर करण्यात आले. आभार संचालक अरुण गायकर यांनी मानले.
आपल्या दिवाळीला जो मनातला तुमचा आमच्या ज्या काही संचालक मंडळाचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा न जाऊन देता शंभर टक्के या दिव या वर्षीची दिवाळी देखील शंभर टक्के गोड करू एवढाच या निमित्ताने सांगू इच्छितो. विनायक राजच्या या बिल्डिंगच्या.
या सभेला उपस्थित चेअरमन वैभवराव मधुकरराव पिचड, मान्य श्री रावसाहेब रामराव वाकचौरे व्हाईस चेअरमन, संचालक आनंदराव रामभाऊ वाकचौरे, आप्पासाहेब दादा पाटील आवारी, रामदास किसन आमरे, जगन वसंत देशमुख, अरुण दिनकर गायकर, गंगाधर गणपत नाईकवाडी, सुभाष सूर्यभान डोंगरे, बाबुराव शंकर बेनके, गोरक्ष गणपत मालुंजकर, शरद कारभारी चौधरी, सौ अश्विनी प्रवीण धुमाळ, सौ सुलोचना भाऊसाहेब आवटी, बाळासाहेब भाऊराव मुंडे, दयानंद नामदेव वैद्य, दादाभाऊ गणपत सावंत जनरल मॅनेजर तसेच परिसरातील सर्व सभासद उपस्थित होते. गावकरी न्यूजसाठी ब्युरो चीफ डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.